तुम्हाला आज असं वाटत असेल की मी आज डोळ्यांचा काहीच मेकअप दिसत नाही आहे, फक्त लेन्स तेवढं वेअर केलेले आहेत, बाकी मी डोळ्यांचा काहीही मेकअप केलेला नाही आहे, फक्त आज बेस मेकअप करून तुमच्यासमोर बसलेली आहे. हा फक्त बेस मेकअप मी यासाठी केलेला आहे कारण आपण ज्या प्रोडक्टचा आज रिव्ह्यू करणार आहोत तो प्रोडक्ट कंप्लीट मेकअप नंतर कसा दिसतो हे तुम्हाला आज कळणार आहे. तुम्हाला माहिती आहे का, नीट ग्रूम केलेले डोळे आणि आयब्रोज तुमचा चेहरा इतका बदलू शकतात की तुमची पूर्ण पर्सनॅलिटी उठून दिसते. पण हे परफेक्ट लुक मिळवणं नेहमी सोपं नसतं. पण आता माझ्याकडे एक बेस्ट सोल्युशन आहे. नमस्कार, मी आहे मेकअप आर्टिस्ट दीपाली आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक खास प्रामाणिक रिव्ह्यू, जो की आहे पारुल गर्गच्या सिग्नेचर इसेन्शियल I आणि ब्रो पॅकवर, जो की completely non sponsored honest review असणार आहे. तुम्ही ब्राईड असाल, प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट असाल किंवा मेकअपमध्ये बिगिनर असाल तर हा प्रोडक्ट तुमच्यासाठी आहे का हे आपण आज डिटेल बघणार आहोत. पारुल गर्ग ह्या एक पॉप्युलर मेकअप आर्टिस्ट आहे आणि पारुल गर्ग यांनी नुकताच लॉन्च केला आहे त्यांचा सिग्नेचर I आणि ब्रो पॅक, जो खास इंडियन ब्युटीसाठी डिझाईन केलेला आहे. त्यांच्या सिग्नेचर सिरीजमधील हा आय आणि brow pack specially pro artist आणि ब्युटी लव्हरसाठी डिझाईन केला गेला आहे. हा एक मल्टीपर्पज प्रो पॅलेट आहे जो ब्राउज, लायनर आणि स्मोकी I शॅडोसाठी सुद्धा वापरता येतो. आपल्या सगळ्यांना वाटतं की ब्राउज भरायला हवे, डोळ्यांना अट्रॅक्टिव्ह लुक द्यायला हवा, पण काय वापरावं नेमकं हेच कळत नसतं. कधी आपलं काजल स्मज होऊन जातं, कधी शॅडो व्यवस्थित टिकत नाही, तर कधी ब्राऊ भरताना ते खूप आर्टिफिशियल वाटतात, कारण आपण कधी ब्लॅक किंवा ब्राऊन कुठला पण शेड पिक करतो एकदम आणि तो अननॅचरल वाटतो. मग प्रत्येक वेळेस वेगवेगळे प्रोडक्ट वापरावे लागतात, काजळ वेगळं, ब्राऊ पेन्सिल वेगळी, शॅडो वेगळं, हे सगळं काही वेगवेगळं वापरावं लागतं. एकाच गोष्टीसाठी इतकं काही का वापरावं? त्यासाठीच पारुल गर्ग यांनी लॉन्च केलेला हा सिग्नेचर इसेन्शियल EyeBrowpack, जो येतो दोन शेडमध्ये. त्याच्यामध्ये एक शेड जो आहे तर तो येतो क्लासिक ब्लॅक येतो आणि एक येतो डीप ब्राऊन शेड. असे हे दोन शेड येतात की ज्यांची प्राइस आहे 895 रुपीज, पण आपल्याला हे ऑफरमध्ये मिळणार आहे, त्याच्यामुळे घाबरू नका. ऑफरमध्ये हा आपल्याला 795 रुपीजला मिळणार आहे. खरंच आपले 795 रुपीज हे वर्थ आहे का ते आता आपण बघणार आहोत. आता मी तुम्हाला हे ओपन करून दाखवत आहे. मी हे आत्ताच अनबॉक्सिंग करत आहे तुमच्यासमोर, तर बघूया आपण. पॅकेजिंग तर मला खूप आवडली आहे याची, कारण खूप म्हणजे एक मेटॅलिक ब्लॅक कलर असतो ना त्या टाईपचा कलर आहे हा, आणि त्याच्यावरती जे आहे डिझाईन वगैरे तेही मला खूप आवडलेलं आहे. तर हे अशा प्रकारे अशी ही पॅकेजिंग आहे, तुम्ही बघू शकता. हे आउटर पॅकेजिंग आहे आणि इनर पॅकेजिंगमध्ये आपल्याला हे स्या मिळतं. त्यानंतर हे काजल आहे आणि हा ड्युअल एंडेड ब्रश आहे. हे एक 3 in 1 multitasking product आहे, ज्यामध्ये आपल्याला मिळतोय एक स्मज प्रूफ काजल, जे की आहे डार्क ब्राऊन शेडमध्ये, जे खूप लॉंग लास्टिंग आहे. त्यानंतर आपल्याला सेकंड मिळतं स्या, जे की ब्लॅक ब्राऊन टोनमध्ये असलेलं सॉफ्ट पावडर, जे काजल सेट करतं आणि ब्रो भरताना खूपच नॅचरल वाटतं. त्यानंतर आपल्याला थर्ड आहे जे मिळतंय ड्युअल एंडेड ब्रश. एका बाजूला आहे स्पुली, जे आपल्याला ब्राउज व्यवस्थित सेट करायला कामात पडतं आणि दुसऱ्या बाजूला आहे अँगल ब्रश, जे की ब्राउज भरण्यासाठी आणि काजल स्मजसाठी आपल्याला वापर करायचा आहे. हे सगळं काही प्रोडक्ट वेगन, पॅराबिन फ्री आणि क्रुएल्टी फ्री सुद्धा आहे. चला तर मग ह्या सिग्नेचर I आणि ब्रो पॅकमध्ये काय आहे ते आता आपण बघितलं आहे आणि त्याच्या तीन वेगवेगळ्या पद्धतीने आपण आता वापर बघणार आहोत. आता आपल्याला हा लुक क्रिएट करण्यासाठी एक सिंगल आय शॅडो, मी इथं ब्राऊन आय शॅडो जो आहे तर तो इथं पिक केला आहे आणि तो मी कंप्लीट डोळ्यांवरती लावून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मी डोळ्यांवरती हा सिंगल ब्राऊन शॅडो हा कम्प्लिटली लावून घेतलेला आहे. हे तीन प्रोडक्ट या पॅकेजमध्ये आहेत. या तीन प्रोडक्टचा यूज करून आपण ब्रोज फिल करणार आहोत. त्याच्यानंतर आपण एक स्मज आयलायनर क्रिएट करणार आहोत आणि एक स्मज प्रूफ काजल सुद्धा क्रिएट करणार आहोत. सगळ्यात पहिले आपण ब्रोज फिल करणार आहोत आणि त्यांना व्यवस्थित शेपिंग देणार आहोत. त्यासाठी आपण एक स्पुली घेणार आहोत. हे ड्युअल अँगल ब्रश आहे, त्याच्यात आपण स्पुली घेणार आहोत. त्याच्याने आपण आधी ब्रोज सेट करणार आहोत आणि मग अँग्युलर ब्रशने आपण हे स्याचा उपयोग करून आपले जे ब्रोजमध्ये गॅप आहेत तर ते गॅप्स भरणार आहोत आणि एकदम नॅचरल आणि एकदम नीट लुक देणार आहोत. त्यात पहिले मी या स्पुलीच्या हेल्पने माझे जे ब्रोज आहेत ते व्यवस्थित सेट करून घेणार आहे. ओके, तुम्ही बघू शकता मी माझे आयब्रो हे व्यवस्थित सेट करून घेतले आहे. त्यानंतर आपण इथं स्या घेणार आहोत. आता मी तुम्हाला दाखवते, हा आहे स्या. याचा जो कलर आहे तो एक स्लाइटली असा ब्लॅक ब्राऊन जो मिक्स असतो ना त्या टाईपमध्ये हा स्या आहे. तुम्ही बघू शकता अशा टाईपचा हा कलर आहे. तर पहिले मी स्या घेणार आहे आणि स्याच्या हेल्पने मी ब्रोसचे गॅप जे असतात तर ते फिल करून घेणार आहे. तुम्ही कधी पण आयब्रो सेट करताना इथून मिडलपासून स्टार्ट करायचं आहे, मिडल टू एंड, आणि मग जे काही ब्रशमध्ये प्रोडक्ट उरलेलं असेल ते आपल्याला स्टार्टला जरासं फील करायचं आहे.
यामुळे कसं होतं की आपल्या पूर्ण जो आयब्रो असतो, आयब्रोच्या शेपला एक नॅचरल लुक मिळतो. म्हणजे इथे डार्क असायला पाहिजे आणि जे फ्रंट साईड असते आयब्रोची तर ती एकदम लाईट असायला पाहिजे. स्टार्टिंग पॉईंट हा नेहमी लाईट आणि जो मिड आणि लास्ट एंड पॉईंट असतो तर तो डार्क असायला पाहिजे. तुम्ही आता बघू शकता माझ्या इकडच्या आयब्रोमध्ये आणि इकडच्या आयब्रोमध्ये कसा डिफरन्स आलेला आहे ते. नंतर आपण सेम हा नेक्स्ट आपलं म्हणजे सेकंड आयब्रो आपण सेम फिल करून घेणार आहोत. पहिले मिडल, त्याच्यानंतर एंड आणि मग जे काही प्रोडक्ट उरलेलं असेल ते आपण यूज करणार आहोत फ्रंटला. सो आता तुम्ही बघू शकत आहात की किती नॅचरल, म्हणजे खूप नॅचरल दिसतोय आणि मला हे खूप आवडलेलं आहे प्रोडक्ट. आपण स्पुलीने हे विंचरतो आयब्रो. स्पुलीने जेव्हा आपण आयब्रो हे कॉम्ब करतो तर कॉम्ब केल्यानंतर काय होतं, जी काही पावडर असते तर ती इव्हनली डिस्ट्रीब्यूट होते. आता हे बघा, मी इकडं पण सेट केलेलं आहे. ओके, तुम्ही बघू शकता आता आयब्रोज एकदम व्यवस्थित आणि एकदम सेट दिसत आहेत. मला हे प्रोडक्ट खूप आवडलं आहे. आता आपण नेक्स्ट प्रोडक्ट बघणार आहोत. तर आता इथं आपण स्या आणि ड्युएल एंडेड ब्रश त्याचा यूज करून आपण हे जे ब्रोज आहेत तर ते आयब्रोज आपण कम्प्लिटली फिल करून घेतले आहेत. तुम्ही बघू शकतात मी एकदम कॅमेराच्या जवळ येऊन तुम्हाला हे जो लुक आहे आयब्रोजचा तर तो तुम्हाला दाखवला आहे की किती नॅचरल लुकिंग आयब्रोज दिसत आहेत, बिलकुल असे फेक वगैरे काही दिसत नाही आहेत, तुम्ही ते बघू शकता. नेक्स्ट जे आहे तर ते आहे काजल सेट करण्यासाठी, म्हणजेच लॉंग लास्टिंग आयलुकसाठी आपण सगळ्यात पहिले डीप ब्राऊन काजल आपण डोळ्यांच्या म्हणजे वॉटर लाईनच्या किंवा लॅश लाईनला आपण अप्लाय करणार आहोत. त्याच्यानंतर आपण अँगल ब्रश वापरून हे जे से आहे म्हणजे आय शॅडो आहे तो हलक्या हाताने वरून लावणार आहोत, ज्याच्यामुळे आपलं काजल स्मज होणार नाही आणि लॉंग लास्टिंग राहील आणि खूप वेळ टिकणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता, मी तर तुम्हाला स्वॉच करून दाखवते. अशा प्रकारचा हा डीप ब्राऊन कलर आहे. तर या डीप ब्राऊन कलरने सगळ्यात पहिले आता आपण आणि अशा प्रकारचं हे काजल आहे. तर आता हे काजल घेऊन मी सगळ्यात पहिले माझ्या लॅश लाईनला हे लावून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला एकदम क्लोजअप दाखवते. लॅश लाईनला सगळ्यात पहिले मी हे काजळ लावून घेणार आहे किंवा आपण वॉटर लाईनमध्ये पण लावू शकतो. आता मी तुम्हाला दाखवते, इथं वॉटर लाईनमध्ये लावून दाखवते. त्यानंतर मी हे स्या घेणार आहे आणि स्या घेऊन ड्युअल अँगल ब्रशने, हा जो अँग्युलर ब्रश आहे तर या अँग्युलर ब्रशने आपण या काजलला एकदम स्मज प्रूफ करणार आहोत. मोस्टली कसं असतं की ब्राईड जे असतात तर त्या विदाईच्या वेळेस रडतात वगैरे, तर त्यांचं जे काजल असतं तर ते पूर्ण स्मज होऊन जातं किंवा निघून जातं, किंवा उन्हाळ्यात जास्त उन्हाळा असल्यामुळे पण घामाने जे काजल असतं तर ते निघू शकतं. तर जर तुम्ही ही ट्रिक यूज केली किंवा तुम्ही हे जर प्रोडक्ट यूज केलं तर तुमचं काजल कधीच स्मज होणार नाही आणि एकदम छान लुक पण तुम्हाला मिळणार आहे. बघू शकता तुम्ही कसा लुक आलेला आहे. जर तुम्ही ही ट्रिक यूज केली, म्हणजे तुमचं कुठलंही प्रोडक्ट असू दे, पण तुम्ही जर हे स्या आणि ही जी टेक्निक आहे स्मज करायची, ही जर टेक्निक यूज केली तर तुमचं काजल हे लॉंग लास्टिंग राहणार आहे. सो इथं आपलं जे काजल ॲप्लिकेशन आहे तर ते कंप्लीट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकतात. आता आपण बघणार आहोत याचा थर्ड यूज, म्हणजे की आता आपले आयब्रोज झाले, त्याच्यानंतर आपण ॲज अ काजल म्हणून यूज केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण आता बघणार आहोत की एक स्मोकी आय शॅडो इफेक्ट आपण कसा क्रिएट करू शकतो. खूप तुम्ही सेलिब्रिटीज बघत असाल की सेलिब्रिटीज स्मोकी I look हे करतात, कसे करतात, काय करतात, तर ते त्यांचं सिम्पल जर स्मोकी I look असेल तर तो कशा प्रकारे असतो ते आज आपण बघणार आहोत. तर सॉफ्ट स्मोकी I look करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर लॅश लाईनला डीप ब्राऊन काजल पहिले आपण अप्लाय करणार आहोत आणि ब्रशने आपण हलक्या हाताने स्मज करून घेणार आहोत आणि त्यानंतर सॉफ्टली त्याच्यावरती आपण स्या अप्लाय करणार आहोत आणि त्याच्यानंतर त्याला ब्लेंड करून घेणार आहोत, जेणेकरून हार्श लाईन एकही दिसणार नाही. तर चला आपण ते बघूया आता. त्यासाठी सगळ्यात पहिले आपण जे काजल घेतलं होतं ते काजल घ्यायचं आहे. त्याच्यानंतर या काजलला आपण आता हे काजल घेणार आहोत आणि ते काजल घेऊन आपण एकदम लॅश लाईनच्या जवळ लावणार आहोत.
तसं हे काजल खूप सॉफ्ट आहे, म्हणजे ॲप्लिकेशन करताना खूप सॉफ्ट लागते मला. मी आत्तापर्यंत जेही काजल यूज केले आहेत तर त्यापैकी मला हे काजल जरा चांगलं वाटते, म्हणजे चांगलं म्हणजे छानच आहे हे काजल. तर सगळ्यात पहिले आपण हे काजल घेणार आहोत आणि काजल घेऊन आपण त्याला एकदम लॅश लाईनच्या एकदम जवळ लावणार आहोत. तुम्ही बघू शकतात मी एकदम लॅश लाईनच्या एकदम जवळ ॲप्लिकेशन करत आहे. ओके, अशा प्रकारे हे कंप्लीट लॅश लाईनच्या जवळ आपण अप्लाय करणार आहोत. त्यानंतर जो ड्युएल एंडेड ब्रश आहे त्याच्यापैकी आपण हा जो अँग्युलर ब्रश आहे त्या अँग्युलर ब्रशच्या साहाय्याने आपण सगळ्यात पहिले ते आपण स्मज करून घेणार आहोत. स्मज सुद्धा इझिली होत आहे. तर हा जो सिया आहे, सिया आपण घेणार आहोत. सिया घेऊन आपण त्याच्यावरती टॅप टॅप मोशनमध्ये लावणार आहोत. तर तुम्ही बघत आहात की मी एकदम हे सॉफ्टली ब्लेंड करून घेत आहे, म्हणजे एकही आपल्याला हार्श लाईन एकही दिसणार नाही. त्याच्यानंतर थोडंसं आपण इथं बोटांचा यूज करणार आहोत आणि जी की हार्श लाईन दिसत आहे तिला आपण हाताने हलकं स्मज करणार आहोत. ओके, सो तुम्ही बघू शकता आपल्या या डोळ्यामध्ये आणि या डोळ्यामध्ये किती डिफरन्स आलेला आहे. मला तर हा जो स्मोकी I look आहे हा खूप आवडला आहे आणि खूप म्हणजे खूप आवडला आहे. खरंच खूप छान दिसत आहे हा स्मोकी I look. तुम्ही बघू शकता इकडच्या डोळ्यामध्ये डिफरन्स आणि इकडच्या डोळ्यामध्ये डिफरन्स. त्यानंतर सेम आपण दुसऱ्या डोळ्याला पण करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात आता कशा प्रकारे हा smoky eye look turn out झालेला आहे आणि मला हा स्मोकी I look खूप म्हणजे खूप आवडला आहे. खरंच सांगते, ऑनेस्टली सांगते, तुम्हीही हा प्रोडक्ट म्हणजे हे प्रोडक्ट बाय करायला पाहिजे आणि हा स्मोकी I look तुम्ही ट्राय करायला पाहिजे. मला तर खूप आवडला आहे. मी पण तुमच्यासमोरच फर्स्ट टाईम हे प्रोडक्ट ओपन केलेलं आहे आणि तुमच्यासमोरच हे प्रोडक्ट मी ट्राय केलेलं आहे आणि त्याचा रिझल्ट पण तुम्ही आता बघू शकता की किती छान प्रकारे हा smoky eye look turn out झालेला आहे. तर इथं मला एक प्रो टिप द्यावीशी वाटते की ब्रशमध्ये तुम्ही कधीही जास्त प्रोडक्ट घेऊ नका आणि थोडं थोडं प्रोडक्ट घेऊन तुम्ही हळू इंटेन्सिटी बिल्ड करू शकता. जर तुम्ही एकदम प्रोडक्ट जर घेतलं ना आणि ते जर लावायला गेले ना तर ते व्यवस्थित ब्लेंडसुद्धा होत नाही आणि त्याचं एकदम असं पॅच दिसतो. त्याच्यामुळे कधी पण प्रोडक्ट पिक करताना तुम्ही काजल असो किंवा हे स्या असो, आय शॅडो असो, तुम्हाला नेहमी प्रोडक्ट घेताना एकदम थोडंसं घ्यायचं आहे. जर वाटलं तर तुम्ही वाढवू शकतात प्रोडक्ट आणि त्याच्यामुळे तुमचे जे मेकअप असतील तर ते तुम्ही एकदम उठावदार आणि एकदम छान दिसू शकतात. तर आता मी तुम्हाला हा जो लुक आपण क्रिएट केला होता तर तो लुक खरंच काजल स्मज होतं का, खरंच स्मज प्रूफ आहे का काजल, हे मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मी स्मज केलेलं होतं काजल, तर ते मी तुम्हाला स्मज करून दाखवते. हे काजल बिलकुल स्मज होत नाही आहे आणि तुम्ही बघू शकता जर तुम्ही हे काजल लावलं आणि त्याच्यावरती अजून स्या लावलं तर ते एकदम वेल प्रोटेक्टेड राहू शकतं, म्हणजे बिलकुल म्हणजे बिलकुल स्मज होणार नाही, एकदम स्मज प्रूफ राहणार आहे. हे बघा, मी तुम्हाला इथं घासून दाखवते अक्षरशः डोळ्यांना, तरी हे काजल बिलकुल माझ्या बोटांवरती आलेलं नाही आहे. त्याच्यानंतर वरती सुद्धा घासून दाखवते. भरपूर वेळेस ब्राईट असं डोळे चोळतात वगैरे, तर त्यांच्यासाठी खरंच हे स्मज प्रूफ आहे का, तर हो, खरंच हे स्मज प्रूफ आहे. बिलकुल म्हणजे बिलकुल माझ्या बोटांवरती काहीही आलेलं नाही आहे. हे होतं ParulGargच्या सिग्नेचर I and bro पॅकचं कम्प्लीट review. हे एकाच वेळी काजल, आय शॅडो आणि ब्रो एन्हान्सर म्हणून परफेक्ट काम करतं, तेही एका एलिगंट किटमध्ये, म्हणजे एवढूसं पॅकेट, म्हणजे छोटा पॅकेट आणि बडा धमाका म्हणतात ना त्या प्रकारे. जर तुम्ही एक ब्राईड असाल आणि लाईट पण उठावदार आय मेकअप हवं असेल तर हे किट तुमच्यासाठी एकदम योग्य आहे. प्रो मेकअप आर्टिस्टसाठी सुद्धा हे एव्हरीडे किट म्हणून उपयोगी आहे. ब्रो शेप करण्याचे असतील तर काजल सेट करायचं असेल किंवा क्विक स्मोकी I look करायचं असेल जसं की मी आज केला, तर हे सगळं एका पॅकमध्ये आहे. या पॅकची ऑफर प्राइस आहे ₹795 आणि माझ्या मते हा एक व्हॅल्यू फॉर मनी प्रोडक्ट आहे. हे प्रोडक्ट तुम्ही वापरला आहे का, तुमचा अनुभव काय होता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच ऑनेस्ट रिव्ह्यूज आणि ट्युटोरियल्ससाठी त्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, GlowWithDipaliला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे ब्युटी, ग्रूमिंग आणि स्किन केअरचे व्हिडिओ, मेकअपचे ट्युटोरियल, प्रोडक्ट रिव्ह्यू एकही मिस होणार नाहीत. पुन्हा भेटूया एकदम मस्त आणि उपयोगी धमाकेदार व्हिडिओ सोबत. तोपर्यंत be healthy, stay beautiful, bye bye.